मध्ये आज आपण बघतोय नफा तोटाची गणित. नफा तोट्याचा जो सराव संच एकतीस आहे तो आपण मागल्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे आणि आज आपण बघणार आहे सराव संच बत्तीस. पण त्याआधी अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता पहिलं गणित जे आहे ते बघा, संतोषने ठोक व्यापाऱ्याकडून चार हजार अंडी पंधराशे रुपयांना आणली, त्यासाठी वाहतूक खर्च तीनशे रुपये आला. त्यातील पन्नास अंडी खाली पडून फुटली, उरलेली अंडी त्याने पाच रुपयास एक याप्रमाणे विकली, तर त्याला फायदा झाला की तोटा हे काढायचं आहे. म्हणजे बघा त्यानं पहिल्यांदा काय केलेले आहेत, व्यापाऱ्याकडून चारशे अंडी घेतलेली आहेत, पण त्या चारशे अंडीला किती रुपये गेलेले आहेत तर पंधराशे रुपये त्यानं खर्च केलेले आहे. पण नंतर काय झालेलं आहे तर वाहतूक खर्च झालेला आहे. त्याला किती वाहतूक खर्च झालेला आहे तर तीनशे रुपये वाहतूक खर्च झालेला आहे. म्हणजे आपल्याला बघा खरेदी किंमत किती आहे आपली, तर एकूण खरेदी किंमत किती आहे ते काढू आपण आधी. खरेदी किंमत किती आहे तर अंड्यांची किंमत अधिक कशाला खर्च आला, त्याला वाहतुकीला खर्च आलाय. म्हणजे बघा अंड्यांची किंमत किती होती, पंधराशे रुपये होती, अधिक अंड्याला म्हणजे वाहतूक करण्यासाठी खर्च लागला होता तो किती होता, तीनशे रुपये होता. म्हणजे त्याची खरेदी किंमत होती ती किती झालेली आहे बघा, एक हजार आठशे रुपये झालेली आहे. पुढे सांगितलेलं आहे त्यांनी तर त्यातील पन्नास अंडी जी होती ती खाली पडून काय झालेली आहे, फुटलेली आहेत. तर पाच उरलेली अंडी त्याने पाच रुपयास एक याप्रमाणे विकली तर त्याला फायदा किती झाला. तर आपल्याला पहिल्यांदा काय करायला पाहिजे, राहिलेली अंडी किती आहेत ते काढायला लागेल. तर राहिलेली अंडी बरोबर किती असणार आहे तुमचे, चारशे अंडी होती, त्यातली पन्नास फुटली म्हणजे किती झाले, तीनशे पन्नास अंडी काय झालेले शिल्लक राहिलेली आहेत. आता काय करायचंय आपल्याला तर विक्री किंमत किती आहे हे बघायला लागेल. विक्री किंमत, तर विक्री किंमत किती आहे बघा, राहिलेली अंडी किती होती आपली, तीनशे पन्नास अंडी होती आणि प्रत्येक अंड त्यांना पाच रुपयास विकलेलं आहे, म्हणून गुणिले काय करणार आहे आपण, पाच करणार आहे. म्हणजेच बघा पाच शून्य शून्य झाले, पाचा पाचा पंचवीस, दोन आले, पाच तीन पंधरा, पंधरा आणि दोन सतरा, म्हणजे सतराशे पन्नास रुपयांना त्यांना काय केलेलं आहे तर ती अंडी विकलेली आहेत. तर आता त्यांनी पुढे प्रश्न असा विचारलाय की तर फायदा झाला की तोटा. आता जर खरेदी किंमत जास्त असेल आणि विक्री किंमत जर कमी असेल तर त्याला काय होतो, तोटा होतो. म्हणजेच त्याला काय झालेला आहे, तोटा झाला आहे. पण आता काय विचारलंय, कितीने झाले असं विचारलंय. म्हणजे तोट्याचं सूत्र काय असतं तर तोटा बरोबर काय असतं तर खरेदी किंमत वजा काय असतं विक्री किंमत. आता खरेदी किंमत किती होती आपली अठराशे वजा विक्री किंमत सतराशे पन्नास, म्हणजेच काय झाले पन्नास रुपये त्याला काय झालेला आहे, तोटा झालेला आहे. तसंच दुसरं गणित आहे आपलं, अपडेट यांनी पन्नास हजार रुपयांचा माल खरेदी केला. आता बघा आधी मगाच्या सारखंच आपल्याला काय करायला लागेल, खरेदी किंमत काढायला लागेल. खरेदी किंमत बरोबर आता मालाची किंमत असणार आहे पहिला, मालाची किंमत अधिक वाहतूक खर्च मिळून त्यांना सात हजार रुपये खर्च आला, म्हणजे कर आणि वाहतूक, कर व वाहतूक. त्यांनी तो माल, हा म्हणजे आपल्याला काय झालेलं आहे बघा, पन्नास हजार रुपये मालाची किंमत होती आणि त्यात काय झालेलं आहे सात हजार रुपये कर आणि वाहतुकीला गेलेले आहेत, म्हणजे सत्तावन्न हजार रुपये काय झालेले आहेत त्याचे खरेदी किंमत असणार आहे. पुढे काय सांगितलेलं आहे बघा त्यांनी, त्यांनी तो माल जर पासष्ट हजार रुपयास विकला, म्हणजे विक्री किंमत ह्याच्यात काय दिलेली आहे त्यांनी, तर डायरेक्ट दिलेली आहे विक्री किंमत बरोबर किती दिलेली आहे पासष्ट हजार. तर आता त्यांनी काय सांगितलं, तर या व्यवहारात नफा झाला की तोटा झाला ते आपल्याला काढायचंय. तर यामध्ये बघा विक्री किंमत जास्त आहे आपली, विक्री किंमत जास्त असल्यामुळे यामध्ये काय झालेलं आहे त्याला नफा झालेला आहे. तर कितीचा नफा झालाय, तर नफ्याचं सूत्र काय असतं आपलं, तर विक्री किंमत वजा काय असतं खरेदी किंमत असतं. विक्री किंमत किती आहे पासष्ट हजार वजा काय आहे आपले सत्तावन्न हजार आहेत, म्हणजेच बघा किती झालेले आहेत शून्य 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 राहतील पाठीमागून तीनशे पंधरातनं सात गेले आठ राहिलेले आहेत आपल्या इथं, ह्याच्याला परत गेले शून्य झाले, म्हणजे आठ हजार त्याला काय झालेला आहे नफा झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे तिसरा, अजित कौर यांनी साखरेचे पन्नास किलोग्रॅम वजनाचे एक पोते सतराशे पन्नास रुपयास आणले आणि साखरेचा भाव कमी झाल्यामुळे त्यांना ती साखर बत्तीस रुपयांना विकावी लागली, तर त्यांना किती रुपये तोटा झाला हे काढायचे. आता इथं आपल्याला डायरेक्ट खरेदी किंमत दिलेली आहे, त्यामुळे आपण खरेदी किंमत लिहून घेऊया. खरेदी किंमत म्हणजे जी आपण विकत घेतो त्याला आपण काय म्हणतो खरेदी किंमत. तर खरेदी किंमत किती आहे साखरेची, तर सतराशे पन्नास रुपये आहे. ठीक आहे. आता विक्री किंमत किती आहे बघा, तर विक्री किंमत दिलेली नाही, तर त्यांनी एक किलो याप्रमाणे साखर विकलेली आहे, तर एक किलोला प्रति किलो म्हणजे एका किलो बत्तीस रुपये आहेत, तर असे किती किलो आहेत आपले साखर, पन्नास किलो साखर आहे, म्हणून काय करणार आहे बत्तीस गुणिले आपण काय करणार आहे पन्नास करणार आहे. पाच दोन्ही दहा, चल एक, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा आणि इथला एक शून्य, म्हणजे किती झाले सोळाशे रुपये. म्हणजे त्यांना दिलेलं आहे. आणि तोट्याचं जे सूत्र असतं ते काय असतं आपलं, तर खरेदी वजा विक्री असतं. ठीक आहे. तर खरेदी किंमत किती होती सतराशे पन्नास रुपये होती आणि विक्री किंमत किती आली होती आपली सोळाशे रुपये आली होती. म्हणजे बघा शून्य पाच राहिले, सातातून सहा गेले एक राहिले, दीडशे रुपये त्यांना काय झालेला आहे तोटा झालेला आहे.
पुढचं जे गणित आहे ते बघा, कुसुमताईने सातशे रुपयांना एक कुकर याप्रमाणे ऐंशी कुकर खरेदी केले. म्हणजे एक कुकरची किंमत किती आहे आपली? सातशे रुपये. असे एकूण किती कुकर घेतलेले आहेत त्यांनी? तर ऐंशी कुकर घेतलेले आहेत. आणि त्यासाठी वाहतूक खर्च किती लागलाय त्यांना बघा, बाराशे ऐंशी रुपये लागलेले आहेत. म्हणजे आता पहिल्यांदा काय करावं लागेल आपल्याला, ऐंशी कुकरची किंमत काढायला लागेल. ऐंशी कुकरची किंमत काय असणार आहे आपली? सातशे रुपयाला एक, असे ऐंशी कुकर आहेत आपले. म्हणजे आठी साती किती झालेले आहेत? छप्पन, आणि पुढच्या तीन शून्य म्हणून काय आलेले छप्पन हजार हे काय झाली कुकरची किंमत आलेली आहे. पण एकूण आपली खरेदी किंमत काढली तर त्यामध्ये काय असणार आहे, खरेदी किंमत बरोबर कुकर ऐंशी कुकरची किंमत अधिक त्यांना अजून कशासाठी खर्च लागलाय, वाहतूक खर्च लागलेला आहे. म्हणजेच बघा छप्पन्न हजार अधिक वाहतूक खर्च किती लागलेला आहे त्यांना बाराशे ऐंशी, म्हणजेच एकूण किती झालेले बघा शून्य आठ दोन सात आणि हे सत्तावन्न, सत्तावन्न हजार दोनशे ऐंशी रुपये त्यांना काय झालेलं आहे, खरेदी किंमत झालेली आहे त्यांची. तर त्यांनी काय विचारलेला आहे प्रश्न, एकूण अठरा हजार रुपये नफा हवा असल्यास प्रत्येक कुकर केवढ्यास विकावा लागेल. म्हणजे आपल्याला इथं काय करायचंय, विक्री किंमत काढायची आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, नफ्याचं सूत्र वापरायचंय. नफा बरोबर काय असतं तर विक्री किंमत वजा काय असतं खरेदी किंमत. पण आता जे आपल्याला दिलेलं आहे ते काय आपला नफा दिलेला आहे, म्हणजे तो किती आहे बघा अठराशे आहे, सॉरी अठरा हजार आहे. विक्री किंमत आपल्याला काढायची आहे आणि खरेदी किंमत किती आहे आपली सत्तावन्न हजार दोनशे ऐंशी आहे. हा जो मायनस होता म्हणजे मायनस होतं ते इकडे आल्यानंतर काय असणार आहे प्लस होतं, म्हणजेच विक्री बरोबर काय असणार आहे, विक्री बरोबर सत्तावन्न हजार दोनशे ऐंशी अधिक अठरा हजार. तर यांची बेरीज केली तर बघा शून्य आठ दोन आठ आणि सात पंधरा, हातच्याला एक आणि सात, म्हणजे पंच्याहत्तर हजार दोनशे ऐंशी विक्री किंमत केली तर त्यांना नफा किती होणार आहे, अठरा हजार नफा होणार आहे. हे आहे आपलं उत्तर. पाचवं आता इंद्रजित यांनी बारा हजार रुपयांना एक याप्रमाणे दहा फ्रीज खरेदी केले, ते आणण्यासाठी त्यांना पाच हजार रुपये वाहतूक खर्च झाला, तर त्यांनी प्रत्येक फ्रीज केवढ्यास विकावा म्हणजे त्यांना वीस हजार रुपयांचा फायदा होईल. तर आता त्यासाठी पहिल्यांदा काय करावं लागेल बघा, तर आपल्याला दहा फ्रीज दिलेले आहेत, पण एका फ्रीज एका फ्रीजची किंमत किती आहे बारा हजार रुपये, म्हणजे दहा फ्रीजची किंमत आपल्याला काढावी लागेल. दहा फ्रीजची किंमत तर दहा फ्रीजची किंमत काय असणार आहे तुमची, बारा हजार गुणिले काय असणार आहे दहा, म्हणजेच किती झाले बघा एक लाख वीस हजार असणार आहे. ठीक आहे, पुढे बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे, ते आणण्यासाठी त्यांना काय रुपये लागले, पाच हजार रुपये वाहतुकीचा खर्च आलेला आहे. म्हणजे आपल्याला एकूण खरेदी किंमत काढायची असेल तर काय करायला लागेल, खरेदी किंमत बरोबर काय असणार आहे, फ्रीजची किंमत आणि अधिक काय करायला लागणार आहे त्यांना वाहतुकीसाठी लागणारा खर्च. आता फ्रीजची किंमत किती झाली तुमची, एक लाख वीस हजार ही टोटल आपली काय झाली होती, किंमत झाली होती. अधिक काय करायला लागेल आपल्याला, तर किती खर्च झालाय त्यांना, पाच हजार रुपये खर्च झालेला आहे. म्हणजेच किती झाले बघा, शून्य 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 पाच दोन आणि एक, एक लाख पंचवीस हजार रुपये त्यांना काय झालेले खरेदी किंमत लागलेली आहे. आणि त्यांना असं विचारले की वीस हजार रुपयांचा फायदा होईल, म्हणजे त्यांनी केवढ्याला एक फ्रीज विकला तर त्यांना वीस हजार रुपयाचा फायदा होईल. मग त्यासाठी काय करायला लागेल बघा की आता एक लाख पंचवीस हजार ही झालेली खरेदी किंमत आहे आपल्याला आणि नफा किती पाहिजे आपल्याला, नफा बरोबर काय असणार आहे आपलं, तर मगाशीच झालेलं आहे, तर खरेदी किंमत अधिक काय असणार आहे, सॉरी नफा नाही काढायचा आपल्याला, विक्री किंमत काढायची आहे आपल्याला. तर विक्री किंमत बरोबर काय असतं, तर नफा अधिक काय असतं, खरेदी किंमत असतं. नफा किती आहे आपला, तर वीस हजार नफा आहे आणि हे किती आहे, तर एक लाख पंचवीस हजार रुपये आहे. तर बघा टोटल किती झालेले आहेत आपले, शून्य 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 आलेले आहेत, नंतर शून्य आणि पाच पाच आलेले आहेत, दोन आणि दोन किती झाले चार झाले आणि एक आलेले. हा आपली काय झालेली विक्री किंमत आलेली आहे. पण एका फ्रीजची किंमत विचारलेली आहे त्यांनी आपल्याला, त्यामुळे आपले असे टोटल फ्रीज किती आहेत तर दहा फ्रीज होते. त्याच्यामुळे काय करायला लागणार आहे बघा, एका फ्रीजची किंमत काढायची असेल तर काय करायला लागेल, तर एक फ्रीज बरोबर एक लाख पंचेचाळीस हजार भागिले दहा केले, शून्याला शून्य गेले, म्हणजेच आपल्या एका फ्रीजची किंमत किती असणार आहे, चौदा हजार पाचशे इतकी असणार. आपण ललिताबाई यांनी तेरा हजार सातशे रुपयांचे बियाणे शेतात पेरले. खते व औषधे फवारणीसाठी पाच हजार तीनशे रुपये आणि मजुरीसाठी सात हजार एकशे साठ रुपये खर्च आला. शेतातील इथपर्यंत बघा आता ही खरेदी किंमत झालेली आहे, म्हणून आपण पहिल्यांदा काय करतोय, खरेदी किंमत लिहून घेतोय. खरेदी किंमत बरोबर काय असणार आहे, बियाणांचा खर्च अधिक काय झालेलं आहे त्यांनी औषधानी व खते आणि बेरीज परत काय करायला लागणार आहे, मजूर, मजुरीसाठी लागणारे पैसे. म्हणजे बघा बियाणांचा जो खर्च होता तो किती आहे आपला, तर तेरा हजार सातशे रुपये अधिक फवारणीसाठी किती लागलेले आहेत त्यांना पाच हजार तीनशे रुपये लागलेले आहेत आणि मजुरांसाठी किती लागलेले आहेत सात हजार एकशे साठ लागलेले आहेत. आता ह्या सगळ्यांची बेरीज करायची आपल्याला. एकक स्थानच्या संख्या घेतल्या शून्य अधिक शून्य शून्य आलेले आहेत, सहा शून्य अधिक सहा म्हणजे सहा आलेले आहेत इथं आपल्याला. सात आणि तीन दहा, दहा आणि एक, दहा आणि एक किती झालेले आहेत अकरा, हाच्याला सात आणि तीन दहा, दहा आणि एक अकरा, हाच्याला एक आले, तीन आणि एक चार झालेले आहेत, चार आणि हे पाच, चार आणि पाच नऊ झालेले आहेत, नऊ आणि सात म्हणजे किती झाले सोळा झाले, परत हातच्याला एक आले आणि इथं आलेले आहेत दोन, म्हणजे सव्वीस हजार किती आलेले आहेत बघा सव्वीस हजार एकशे साठ रुपये खरेदी किंमत झालेली आहेत. विकून शेतातील धान्य विकून त्यांना चौतीस हजार चारशे रुपये मिळाले. तर त्यांना धान्य विकून नफा किंवा तोटा झालेला आहे, म्हणजे डायरेक्ट विक्री किंमत दिलेली आहे त्यांनी. विक्री किंमत बरोबर किती दिलेली आहे बघा पस्तीस हजार चारशे दिलेली आहे. आणि आपल्याला काय झालेलं आहे बघा पस्तीस हजार चारशे आणि इथं सव्वीस हजार एकशे साठ आहे, म्हणजे त्यांना काय झालेलं आहे नफा झालेला आहे. म्हणून नफा बरोबर काय असणार आहे तर विक्री किंमत वजा काय असणार आहे खरेदी किंमत. विक्री किंमत किती होती आपली सदतीस पस्तीस हजार चारशे होती वजा सव्वीस हजार एकशे साठ होते. दोघांचे आपल्याला काय करायचे वजाबाकी करायचे, पस्तीस हजार चारशे आणि इकडे आलेले आहेत सव्वीस हजार एकशे साठ, वजा केले शून्य चार ह्याच्याला एक परत आले दोन दिलेले आहेत इथं, पंधरातनं सहा गेले नऊ राहिलेले आहेत एक आणि शून्य, म्हणजे नऊ हजार दोनशे चाळीस रुपये त्यांना काय झालेला आहे नफा झालेला आहे. हा व्हिडिओ इथं संपलेला आहे किंवा सराव संच बत्तीस इथं संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.